सह्या घेतल्या, सह्या घेतल्याच्या नंतर त्यांनी सर्वे चालू केला.
सह्या कशासाठी घेतल्या?
आपल्या बदली करण्यासाठी त्यांनी काही पण महिलांना ते आम्ही असं इकडे तिकडे हे केलं तरी ते काय हे नव्हते.
का बरं बदली करायची?
म्हणजे 3 महिने त्यांना आम्ही हे केलं तरी ते परत यावं.
नाही नाही,
मग त्यांनी
बदली बदली का करायची?
का करायचे तर महिलांना म्हणजे ते असे काही पण असे बोलायचे, तपासायचे न न तपासता तुम्हाला कॅन्सरच आहे. कॅन्सरमुळे अशा किती महिला घाबरायला लागल्या. त्या म्हटल्या आम्हाला कॅन्सर नाही तर डॉक्टर म्हणतात कॅन्सर आहे. मग नसताना पण घाबरायला लागले ना महिला. म्हणजे डॉक्टर कसं असं आपण गेलो तर नुसतं प्रेमाने बोललं तरी निम्मा आजार बरा होतो ना. तर ते असे डायरेक्ट असे बोलायचे. तर म्हणले आपल्याला आम्ही मिटिंगमध्ये पण आम्हाला बऱ्याच वेळ बोलले का आपल्या गावामध्ये 20-25 महिला कॅन्सरच्या निघतील निघतील म्हणजे तपासले नाही तेच तुम्ही आधी डायरेक्ट सांगायला लागले म्हटले का मग कोणतं हे ना. त्याच्यानंतर ह्या महिलांच्या बऱ्याचशा तक्रारी शैलाबाईच्या आल्या, शैलाबाईचे मिस्टर प्यारे झालता तर त्यांना म्हटलं मला रजा पाहिजे, त्यांनी दिली नाही. त्याच्यानंतर त्या बऱ्याच वेळा 2 वेळा झाल्या त्यांच्या रडायला यायला, माझ्या घरी पण आल्या, इथं पण आल्या. तर त्या म्हटल्या असं असं अशा आहे, तर डॉक्टरला मी रजा नाही दिली. तर त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं सर मीटिंगच्या दिवशी म्हटलं त्यांना रजा पाहिजे होती, तुम्ही दिली नाही. मग त्या तिथं स्टाफच नाही तर काय करणार त्यांना रजा देऊन. मग म्हणले त्या म्हणल्या मला 2 तास अर्धा तास 5 मिनटं लेट होतो यायला. तर त्या म्हणतात मिस्टरांना इथं येऊन झोपायचं ना. त्या म्हणल्या त्याला चक्कर आली तर घरी कोण नाही, हॉस्पिटलमध्ये आणून झोपायचं. मग मी त्या मीटिंगच्या दिवशी विषय मांडला, म्हटलं सर तुमच्या जर मिसेसला जर तुम्ही असं बोललं तर तुम्हाला चालेल का, हे वाक्य म्हटलं तुम्ही बोलायला नाही पाहिजे. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा आम्ही मिटिंगच्या दिवशी त्याला समजवलं, तुम्ही केस पेपर काढता, एका महिलाला केस पेपरला 5 रुपये नव्हते, तर त्याला म्हणता तुम्ही जे खानावळ खायला गेला तिथं तुम्ही पैसे दिल्याशिवाय खानावळ खाणार का. मग ह्या वार्ता अशा करून करून म्हणजे बऱ्याचशा कानावर घातल्या. तर त्या महिलांना म्हटलं तुम्हाला योग्य चेकिंग होत असेल तर सह्या देऊ नका, काय असेल तरच सह्या करा. एवढं पण मी त्यांच्याकडून सह्या बळजोरीला सह्या कोणाकडून घेतल्या नाही. तर त्यांनी नंतर माझ्या सह्या घेतल्याच्या नंतर बऱ्याच जणांनी निरोप दिला का अशा त्याला सांगा का मी चांगला चेक करतो, असं त्याला सांगा मी गोळ्या व्यवस्थित देतोय म्हणून. तर ते घरी यायला लागल्या, मला सांगितलं, म्हटलं हो सांगू द्या, म्हटलं बघू म्हटलं आपण काय करायचं ते म्हटलं यांची. बरं मला आधी पण वाटत होतं अरुणदायांच्याबद्दल मला काहीतरी लोक म्हणायचे नाही ते चिडचिड ते बोलतात म्हणून त्यांच्याबद्दल मी बऱ्याचशा गोष्टी बायकांच्या पण कानावर म्हणजे बोलत नव्हते. जशी 5 वर्ष आम्ही झाले ना आले ना तशा त्यांच्या तक्रारी येत होत्या. मग म्हटलं त्यांना तरी माही प्रत्येक मिटिंगला समजून सांगत होतो. केस पेपर बंद करायला लागले, म्हटलं पैसे नाही ना लोकांकडे द्यायला, बंद करा. ते बंद केले. मला म्हणले आशा तर तुमच्या म्हणण्याने बंद केली, पण त्यांनी अशा वार्ता नाही ना करायला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट व्यवस्थित दिली पाहिजे. बरं आता 2-3 जणांना बीपी नसताना तुम्हाला एवढा बीपी गोळ्या चालू केल्या, त्याला अजून जास्त झाले, त्यांना नारायणगावला न्यायला लागले. म्हणजे अशा गोष्टी मग तुम्ही का लक्ष देत नाही? आता आम्ही लक्ष दिलं त्याच्यातले आता सध्या नाही तिथं ग्रामस्थ काही, ते ग्रामस्थ त्यांना साथ देतात, साथ देतात. त्यांना म्हटलं ग्रामसभा लावा, म्हटलं सगळ्यांना घ्या, आपण समोरासमोर बोलू ना, आपल्याला काही कोणाच्या विचारांचं हे करायचं नाही, काय नाही, काहीच नाही. शेवटी त्यांचे पोटपाणी आपल्याला सगळ्याला हे, पण अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.